जसं गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुदेव नमः. आत्मरूपा गणेशुचे स्मरण सकळ विद्याचे अधिकरण ते जे वंदो श्रीचरण श्री गुरुंचे. जयाचे ने आठवावे शब्द सृष्टीत अद्वावे सरस्वती अद्वावे जीवाचे. वक्तृत्वने गोडत्वने अमृताते पाठी मने रस होती वर्णने अक्षरासी. भावाचे अवतरण अवतरित पूर्ण आता चढे संपूर्ण तत्ववेदी. तैसे श्री गुरुचे पाय जे हृदय घुसणे टाळे ते एवढे भाग्य वय उन्मिकासी. ते नमस्कारुनी आता जो पिता महाचा पिता लक्ष्मीचा भ्राता ऐसे म्हणे. जाणतेने गुरु भजे तेने कृत्य कार्य करीजे जैसे मूळ संचय विसर्जे शाखा पल्लवी संतोषे. जसं या ओवीचा सरळ सरळ भावार्थ असा होतो की एखादं झाड म्हणजे आपण जे शेतामध्ये काम करतो, शेतामध्ये जातो येतो, जर आपण झाडाच्या बुडाशी न पाणी घालता जर आपण शेंड्यालाच पाणी घातलं तर ते झाड काही वाढत नाही, म्हणून झाडाला बुडाशी पाणी घालावं लागतं. त्या ओवीप्रमाणे की आज श्री क्षेत्र कावनई का इथं रामनवमी निमित्त वैष्णव मेळावा साजरा करतात. का माहिती आहे का? तुकाराम भागाजी शेलार यांची 16वी पुण्यतिथी या निमित्ताने वैष्णव मेळावा आयोजित केलेला आहे. तरी या कार्यक्रमाचं नियोजन नंदुभाऊ शेलार व कावनई साधक परिवार यांच्या वतीनं झालेलं आहे. तसं जाणतेने गुरु भजिये तेने कृत्य कार्य करीजे. म्हणून पहा, आपल्याला सर्वांना माहिती आहे, जर आपण कुठल्याही म्हणजे गुरुच्या सानिध्यात गेलं नाही तर आपलं जीवन व्यर्थ जाईल. काय पहा, तुकाराम महाराजांनी जसं स्वर्गाला गेल्या, वैकुंठला गेल्यानंतर त्यांनी तिथून 12 अभंग लिहून पाठवले होते. पहा, जन्माचे ते मूळ पाहिले शोधून दुःखाशी कारण जन्म घेता. जसं मनुष्य देहाला आल्यानंतर आपण सतत काय पाहतो? सुख सुखच पाहतो. पण तसं नाही, ज्यावेळेस आपल्याला सुख आणि दुःख जोवर आपल्याला दुःख भेटत नाही तोपर्यंत आपल्याला सुख हे साध्य होत नाही. पण आपण काय करतो, नाही दुःख नको आपल्याला, सगळं काही आपल्याला ऐकतं म्हणजे सुखच पाहिजे. पण आपण जर दुःखाच्या मार्गाला जर गेलो तरच आपल्याला सुख प्राप्त होतं. आपल्याला सुख जर प्राप्त करायचं असेल तर आपण सद्गुरूला शरण गेलं पाहिजे आणि सद्गुरूच्या सान्निध्यात गेल्याशिवाय हे कार्य होत नाही. हे पहा, आता तुम्ही आम्ही जर ह्या मनुष्य देहाला आलो, पण भगवंताची लीला पहा किती का, ज्यावेळेस राम जन्माला आले, कृष्ण भगवान जन्माला आले, त्यांनी त्यांनी सुद्धा गुरु केले तेव्हाच त्यांचं कार्य यशाला गेलं. मग आपण मनुष्य देहाला आल्यानंतर आपण गुरु का करू नये? कारण की गुरु केल्यानंतरच ते ज्ञान प्राप्त होतं. जेव्हा गुरुचा हात आपल्या मस्तकी पडत नाही ना, मस्तकी पडत नाही तोवर आपलं कार्य यशाला जात नाही, म्हणजे आपल्याला ज्ञान प्राप्त होत नाही. ज्ञान कशाने प्राप्त होतं? गुरुच्या सानिध्यात गेल्यानंतर. सद्गुरू वाचून सापडे ना सोय, धरावे ते पाय कधी मधी. जर आपण गुरुचे कधी मधी जर पाय धरले तर आपलं ज्ञान आपल्याला प्राप्त होईल का? नाही होणार. कारण काय, सद्गुरू वाचून सापडे ना सोय, धरावे ते पाय आधी आधी. आपल्याला ते पाय सतत सतत धरावं लागणार आहे. सतत पाय धरायचं म्हणजे नेमकं काय करायचं? सतत पाय धरायचं म्हणजे नेमकं काय करायचं? कारण सद्गुरूंनी जे कार्य आपल्याला दिलेलं असतं त्या कार्यावर आपण जर कुठलाही एक जीवनामध्ये म्हणजे एक दिवसामधून 24 तासांमध्ये 21,600 श्वास आपला वाया जातो आणि तो श्वास कसं एकही वाया न जाता आपण जर गुरुनं दिलेल्या कार्यावर जर सतत आरूढ राहिलो तर आपल्या जीवनात आपल्याला हे यशच यश भेटतं. पण काय, तू मन हे मित करी माझी या भजनी प्रेम धरी, सर्वत्र नमस्कार मज एकांती. जर सद्गुरूनं दिलेलं काम आहे तर हे मनाला सांगायचं आहे, कारण मना इतकं चंचल कोणीच नाही या दुनियामध्ये. आपण इथं बसलो, मी जर इथं बसलेलो आहे, जर माझ्या मनानं जर विचार केला तर मला आता औरंगाबादला जायचं आहे, ते लगेच तात्काळ मला तिथं नेऊन पोहोचवतं. पण मी बसेल कुठं आहे? कावनाई तीर्थक्षेत्रामध्ये बसलेलो आहे. पण मन कुठं घेऊन गेलं मला? लगेच काही सेकंदामध्ये ते औरंगाबादला घेऊन गेलं. पण मना इतकं चंचल, मग आवरण कुठं काढायचं आहे आपल्याला? आवरण कुठून काढायचं आहे? मनावर जे सद्गुरूने दिलेलं तत्वज्ञान आहे त्या तत्वज्ञानाला 21,600 वेळेस जो श्वास आपला वाया चालला आहे त्या श्वासामध्ये त्या तत्वज्ञानाला ज्ञानाची आपली गाठ घालायची. कारण की ते ज्ञान सहजासहजी भेटत नाही. माझ्या वयाचे 36 वर्ष वाया गेले, त्यानंतर मला कुठं सद्गुरूचं सानिध्य लाभलं. पहा, ज्यावेळेस सच्चिदानंद सद्गुरू श्रीपाद बाबा रामदास बाबा त्यांचं जे प्रयोजन चालू होतं आणि तसंच ते प्रयोजन सहज एका ST महामंडळाच्या खात्यामधून ते माझ्यापर्यंत पोहोचलं. म्हणजे काय, जिथं घरपोच आलं ते प्रयोजन, ते प्रयोजन आल्यानंतर ते बाबांनी सांगितलं होतं, म्हणे भाऊ माझ्याकडे नका पाहू, जे तत्वज्ञान मी तुम्हाला देतोय ना ते अतिउत्तम व्यवहारामध्ये नाही, तुमच्या जीवनामध्ये वापरण्यासाठी एकदम सोनं रूपानं आहे. कारण की जर तुम्ही त्याच्यावर आरूढ राहिले तर तुम्ही तुमचं जीवनाचं सोनं करून घेशाल. म्हणूनच काय, जाणतेने गुरु भजिजे त्याने कृत्य कार्य करीजे, जसे मूळ संचयनी सहजे शाखा पल्लवी संतोषे. जसं या ओवीतून माऊली आपल्याला बरंच काही सांगता. पहा, सद्गुरू वाचून हे आवडे देवासी ऐका तो प्रकार, नामाचा उच्चार रात्रंदिवस. आता पहा, एकनाथ महाराज बी तेच सांगता, माऊली बी तेच सांगता. असं एक नाही या कलियुगामध्ये आल्यानंतर नामाशिवाय कुठल्या वस्तूने आपण तरून जाऊ. तरी नाम नावाची चीज अशी आहे बा, जाणतेली गुरु भजिजे तेने कृत्य कार्य करीजे, जसे मूळ संचली सहजे शाखा पल्लवी संतोषे. ही ओवी म्हणजे अशी आहे का आपल्या जीवनामध्ये जगत असताना असं आपण कुठंच वावटं नाही. आता सगळ्यांना माहिती, सगळं परपंचिक आहे, कारण की सर्व प्रपंचिक असल्यामुळं आपल्याला मुलं बाळ सर्व काही आहे. तर पहा, आपण मुलांना संस्कार लावण्यासाठी किती किती प्रयत्न करतो. लहानपणापासून तो म्हातारपणी येईपर्यंत याचे त्याचे 13-14 चेहरे बदलतात, तरी ते आईवडिलाच्या सानिध्यामध्येच तो कार्य करतो. कारण की आईवडिलाच्या सानिध्यामध्ये काम करत असताना आईवडिलाकडून जर चांगलं ज्ञान भेटलं त्याला, तर तो चांगल्या सद्गतीला जातो. आणि जिथं प्रयोजन नाही भेटलं तर तो मुलगा एखाद्या वाईट व्यसनाच्या मार्गाला निघून जातो. कारण की त्या मुलाला जरी